पुणे अपघात प्रकरणी एक खळबळजनक माहिती उघड झाली आहे. अपघाताची माहिती पोलीस निरीक्षकांना लपवली, वरिष्ठांना अपघाताची माहिती दिली नाही अशी माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, का अधिकचे अपडेट्स आहेत? वरिष्ठांना अपघाताची माहितीच दिली नाहीये अशी बातमी आता समोर आली आहे, का अधिकचे अपडेट्स?
नक्की श्वेता, ज्या दिवशी हा अपघात घडला त्या दिवशी वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, पोलीस निरीक्षक असतील यांनी ही माहिती नियंत्रण कक्षाला कळवली नाही. ही धक्कादायक माहिती जी आहे ती पोलीस आयुक्तांनी सांगितलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावरतीही कारवाई केली जाणार आहे. आणि त्यांनी ही माहिती का लपवली? त्यांनी पोलीस उपायुक्त असतील, सहपोलीस उपायुक्त असतील यांनाही, सहाय्यक पोलीस उपायुक्त असतील यांनाही या संदर्भात माहिती दिलेली नव्हती. दुसऱ्या दिवशी हा अपघात जेव्हा सोशल मीडियावरती सकाळी व्हायरल झाला तेव्हा या अपघाताची माहिती वरिष्ठांपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर सर्व अधिकारी जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानंतर पुढील कारवाईला सुरुवात झाली. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या अधिकाऱ्यांनी ही माहिती का लपवून ठेवली होती या संदर्भातली विचारणा जी आहे ती त्यांच्याकडून आता पोलीस आयुक्तांनी सुरू केलेली आहे.
अगदी
त्यांच्यावरती कारवाई केली जाणार आहे.
निश्चित.